नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बीडीएस या नामांकित स्पर्धा परीक्षेमध्ये खरात वस्ती बेडग शाळेचे उल्लेखनीय यश. जिल्हा परिषद शाळा खरात वस्ती बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या शाळेमधील इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी मधील विद्यार्थ्यांनी ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप एक्झामिनेशन या शिक्षण क्षेत्रातील नामांकित स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवले. या परीक्षेमध्ये एकूण 12 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यापैकी गुणवत्ता यादीमध्ये ऑल इंडिया रँक एकूण 7 विद्यार्थी आले व शाळेचा निकाल 100% लागला. गोल्ड मेडल प्रिया बाबासाहेब नागरगोजे 93 गुण, इयत्ता दुसरी, all India rank 88. Silver medal Tanuja Vijay Hange, इयत्ता दुसरी, गुण 89. इयत्ता तिसरी समीक्षा केरबा शेळके 95, राज बाबासाहेब नागरगोजे 94, वेदिका विजय हांगे 94, विशाल अतुल खाडे 93 गुण मिळवले आहेत. ब्रॉन्झ मेडल शिवन्या तात्यासाहेब खाडे, इयत्ता दुसरी, 87 गुण, मधुरा आनंदा पाटील 81 गुण. केंद्रप्रमुख श्री नागरगोजे साहेब, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा विकास समिती, सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळेमधील सर्व शिक्षक व पालक यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. मार्गदर्शक शिक्षक सौ सुनीता नागरगोजे वनवे मॅडम, श्रीमती त्रिशला पडघन मॅडम, कुमारी दिव्या अंकलकोफे यांचे मार्गदर्शन लाभले.